दादा, आज काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे पंढरपूर शहरामधल्या, त्याविषयी आपली प्रतिक्रिया?
तुम्ही बघताय आज काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी जाहीर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मला घोषित केलेलं आहे. त्याप्रमाणे ते माझ्या सहकार्याने आणि माझ्याबरोबर काम करतायत. त्याच्यामुळं येणारा हा काळ महाविकास आघाडीचाच आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, हा अधिकृत घोषणा झालेली आहे.
आपण वरिष्ठ पातळीवर बोलून काँग्रेसचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करताय काही?
आणि आम्ही एक लहान कार्यकर्ते आहोत. आम्ही वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे, वरिष्ठांशी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बोलणी सुरू आहेत. पण महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस असेल, आपले शिवसेना उबाठा गट असेल आणि आमचे शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व पदाधिकारी हे आम्ही मिळून काम करतो आहोत. मंगळवेढ्यामध्ये पण तीच परिस्थिती आणि पंढरपूर शहरामध्ये पण तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आणि काल जयंत पाटील साहेबांची जी माढ्यामध्ये सभा झाली, प्रांताध्यक्ष साहेब आमचे, त्यावेळेस त्यांनाही आपल्या माध्यमातून प्रश्न विचारला गेला होता. त्यांनी तो विषय क्लिअर केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनिल सावंत आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत म्हणून.
आपल्या प्रचारामध्ये या भागातले विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष असणारे माढ्याचे जे उमेदवार आहेत ते सक्रिय होणार आहेत का? कारण त्यांचा इकडे मोठा गट आहे अभिजीत पाटील यांचा.
नाही, तो प्रश्नच नाही येत आहे. आम्ही माढ्यात त्यांना सहकार्य करतोय. आमचे जे सगळे माढ्यातले असणारे पदाधिकारी असतील आणि आमचे जे मित्र कंपनी असेल, आमचा जो सावंत परिवार आहे, ते सर्व आमचे अभिजीत पाटील उमेदवार असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे, ते त्यांनाच आम्ही करतोय. आणि ते आम्हाला इथं माढ्या म्हणजे माढ्यामध्ये आम्ही त्यांना करून पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये त्यांचे जे आहेत किंवा कारखान्याच्या माध्यमातून त्यांचे जे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचे वैयक्तिक मित्र कंपनी असेल, ते सगळेजण आम्ही एकमेकांना मदत करतोय.
दोन मिनिट.
मोठ्या सभा कुठल्या आहेत सध्या?
येणाऱ्या काळात आता काल आमची बैठक झाली आणि आम्हाला एक दोन दिवसामध्ये ते तारखा कळतील, त्यावेळेस आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला कळवू की ह्या सभा आम्हाला मिळाल्या.
दादा, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राष्ट्रवादीची शरद पवार गटाची ताकद मोठी आहे, काँग्रेसची ताकद कमी आहे. काय वाटतं एकंदरीत आता तुम्हाला?
नाही, ताकद कोणाची कमी आणि जास्त हा विषय नाही आहे.
एक
सर्व सहकारी मित्र आणि आमचे सर्व पदाधिकारी मिळून काम करतो आहोत आणि ही एक ताकद मिळून महाविकास आघाडीची ताकद आहे.
आज आपल्याला काँग्रेसचा पाठिंबा दिला आहे काही पंढरपूरच्या काँग्रेसनी, त्यांनी आता उद्या जर समजा घोडे बाजारची चर्चा झाली तर याकडे कसं पाहता आपण?
घोडे बाजार हा विषय होऊ शकत नाही. महाविकास आघाडी सरकारच्या वरती आमच्या पदाधिकाऱ्यांचा विश्वास आहे आणि ते आज पाठिंबा दिला म्हणून फक्त माध्यमांना कळावं की आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवाराचा प्रचार करतो आहोत, त्याच्यामुळे ते तुम्हाला आज तुमच्या माध्यमासमोर येत आहे. लोकांच्यात संभ्रम तयार होतो आणि मंगळवेढ्यातले पदाधिकारी आणि आमच्या पंढरपूर शहरातले पदाधिकारी सर्वांनी आपल्यासमोर येऊन सांगितलंय, ते कुठलाही वेगळा निर्णय घेत नाहीये. महाविकास आघाडीचा उमेदवार उमेदवार आहे त्याच्याच पाठीमागे ते उभे राहिले.
सर्वप्रथम ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आम्ही त्यांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो.
शतश
आमच्या दोघांच्या मध्ये मतभेद होते, आमच्यामध्ये मनभेद कधीच नव्हते. प्रचारकांशी सुद्धा मनभेद नाही, त्यांनी सुद्धा माझ्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिलाच होता. आणि या याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के विजयाची खात्री आहे, कारण प्रचारकाचाही काही गट आम्हाला पाठिंबा देतोय, आय काँग्रेसच्याही पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. या सगळ्यांच्या जीवावरती आणि विठ्ठल परिवार म्हणाल तर मी विठ्ठल परिवाराचाच आहे ना, त्याच्यामुळे विठ्ठल परिवाराचाही पाठिंबा आहे. आणि या सगळ्याच्या पाठिंबावर आणि पांडुरंगाच्या कृपेवर आणि तुमच्या सगळ्याच्या चाणाक्ष दृष्टीखाली आम्ही नक्की निवडून येऊ, एवढी मात्र मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो.
दादा, एक तुम्हालाच प्रश्न आहे.
दादा, तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहात, नक्की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे?
नक्की महाविकास आघाडीचे उमेदवार तुमच्या समोर आहेत. हा हातच्या काकणाला आरसा कशाला पाहिजे?
अनिल सुभाष सावंत हे अधिकृत उमेदवार आहेत.
स सगळ्या सगळ्याला सगळ्यालाच कल्पना यायची. आम्ही सगळ्याला छातीठोकपणे सांगतोय. आमच्या नेते वास्तविकता कशी झाली ही उमेदवारी कुणालाही विश्वासात न घेता झाली असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत, आता चुकीचं सुद्धा असेल. आणि त्याच्यामुळं हे असे काहीतरी उलटसुलट विचार घडायला लागलेत, पण जे घडतंय ते पंढरपूरच्या भल्यासाठी घडतंय, एवढं मात्र मी या निमित्तानं नक्की सांगतो.
भगीरथ भालके सांगतं की पहिल्यांदा मला एबी फॉर्म देण्यात आला, त्यामुळे मी पहिल्यांदा अधिकृत आहे.
त्यांच्याबद्दल काय बोलावं, ते सगळ्या पक्षाचा झेंडा शिवून आले आणि त्याच्यामुळे एक मिनिट एक मिनिट हां, ते काय झालंय की सगळ्या पक्षाचा झेंडा शिवून आले, काँग्रेसचाही त्यांनी झेंडा शिवला आहे आणि त्यांनी काय निर्णय घ्यावा तो त्यांचा विषय आहे ना, आपला विषय नाही ना.
आम्ही कोणावर खऱ्या अर्थानं बोलणार नाही. हे विरोधकांची एक गोबेल्स नीती चालू आहे.
तरी सुद्धा पांडुरंग त्यांना सुबुद्धी द्यावी आम्ही अपेक्षा करतोय.
दादा, गेल्या वेळी बापाने आणि यावेळी मुलीने गोंधळ केला असेल. काय गोंधळ आहे
अगदी अगदी
अगदी खरं आहे.
हा? काय प्रकार आहे?
अगदी खरं आहे ते. गेल्या गेल्या वेळेला भारत भालक्यांच्या विरोधात काळुंके सरांना उभा केलं, बापानं पंढरपूरचं आणि मंगळवेढ्याचं वाटोळं केलं. या वेळेला तोच कित्ता त्यांच्याच मुलींनी चालवला. त्यांनी कोणालाही माहीत नव्हतं. भगीरथ भालके आमदार भारत भगीरथना ए बी फॉर्म आणून त्यांचा फॉर्म भरलेला कोणालाच माहीत नव्हतं. गपचीपच केलं, अरे युती आहे, एका ठिकाणी चर्चा करायची आहे, त्याच्यानंतर उमेदवार ठरवायचा आहे, ते सगळं तुम्ही बाजूला ढकललं आणि स्वतःच अहम ब्रह्मास्मीसारखा अर्ज भरून टाकला. काही लोकांना पटलं नाही ते.
दादा, चर्चा आहे त्यांची ती एस टी पण इकडे येणार अशी चर्चा आहे.
स्वागत आहे त्यांचं, स्वागत आहे त्यांचं,
स्वागत करू. महाविकास आघाडीमध्ये तेही घटक आहेत, त्याच्यामुळे ते आज आले तर ते अजून काही वाढणार.
स्वागत स्वागत करणार आम्ही त्यांचं.
नाही ऐकायला मिळत असं.
ओके,
आपल्या पदयात्रेमध्ये काल पंतांचे बोर्ड मोठ्या प्रमाणात फलक लावण्यात आले होते. पंतांचे फलक होते, सुधाकर पंतांचे फलक आपल्या प्रचार फेरीमध्ये होते.
तुम्हाला प्रश्न आहे का मला?
स्वर्गीय मालक
तुम्हाला तुम्हाला विचारतो,
नाही नाही काय आहे
कर्मवीरांना, स्वर्गीय परिचारक साहेब औदुंबरांना, वसंतदादा काळे, भारत भालके यांचे सर्वांच्याच वर उपकार आहेत.
हा काय
विठ्ठल परिवार आहे आणि आम्ही सर्वजण एकत्रितच आहोत. महाविकासाचा महाविकास आघाडीचे अनिलदादा सावंत हे उमेदवार आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही सक्षमपणानं सर्व पदाधिकारी उभा आहोत.
दिवंगत नेते म्हणून त्यांचा तो सन्मान आहे.
आदर करणं महत्वाचं आहे.
भारत नारांचा पण त्याच्यामध्ये काल फोटो आहे.
सन्मान दिवंगत व्यक्ती म्हणूया.
आपल्या विठ्ठल परिवाराचे जे जे होते आणि जे पंढरपूरचे माजी आमदार होते ते जे सगळे दिवंगत झाले आहेत त्या सगळ्यांचा आम्ही आदर करतो आणि सगळ्यांचे काल फोटो आमच्या रॅलीमध्ये होते.
राम कृष्ण हरी. चला, आभारी आहे. Thank you.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.